अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्रीमती सुलभाताई खोडके यांनी अमरावतीच्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अनुषंगाने जे वर्णन केलं तापमानाचं, त्या मताशी मी सहमत आहे. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तिथं तापमान जातं आणि निश्चितपणे जे पाणवठे आहेत त्यांची पाण्याची पातळी कमी होते. परंतु एकूणच खात्याच्या अनुषंगानं जो अहवाल त्या ठिकाणी प्राप्त झाले त्यामध्ये नैसर्गिक पाणवठे पाचशे एकसष्ट आहेत, कृत्रिम पाणवठे चारशे बत्तीस आहेत, सोलर पंप दोनशे दोन आहेत, सिमेंट बंधारे दोनशे एकोणसत्तर आहेत, दगडी बांध आठशे पंच्याण्णव, मेळघाट बंधारे बाराशे छत्तीस, अनिकेट बंधारे पंधरा, माती बंधारे सदुसष्ट, वनतले एकशे वीस. परंतु त्यांनी एक बाब सांगितली, फार पूर्वी काम केलेलं त्याच्यामध्ये माती साठलेली आहे. निश्चितपणे त्या अनुषंगानं खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यात साठलेला गाळ काढला जाईल, जिथे दुरुस्ती करण्याची गरज असेल ती दुरुस्ती केली जाईल. आणि निश्चितपणे मग आपली जर त्या साधारण तीन महिन्याच्या आतमध्ये याच्यात जर सुद्धा आता हा पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर त्याच्यात कामं होतील आणि कामं नाही झाली तर आपल्याला अन्य त्या परिसरातील लोकप्रतिनिधींना बोलवून मंत्रालयामध्ये बैठक लावली जाईल.
चला.